शिक्षक क्षमता वृद्धी पहिल्या टप्प्यातील प्रशिक्षण संपन्न. 24 फेब्रुवारीपासून दुसरा टप्पा सुरू. शालेय शिक्षणाच्या सर्व स्तरातील शिक्षकांचे सक्षमीकरण होणं आवश्यक आहे. त्यानुसार राज्यातील प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षक क्षमता वृद्धी प्रशिक्षण 2.0 आयोजन राज्य शैक्षणिक संशोधन आणि प्रशिक्षण परिषदच्या अंतर्गत जिल्हा शिक्षण आणि प्रशिक्षण संस्था कोल्हापूर यांच्यातर्फे करण्यात आलं आहे. यामध्ये राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020, राज्य अभ्यासक्रम आराखडा पायाभूत शिक्षण 2023, राज्य अभ्यासक्रम आराखडा शालेय शिक्षण 2024, शाळा गुणवत्ता मूल्यांकन आणि आश्वासन आराखडा, क्षमताधारित मूल्यांकन संकल्पना आणि कार्यनीती, क्षमताधारित अध्ययन अध्यापन प्रक्रिया अशा विषयांचा समावेश होता. सौ हौसाबाई मगदूम पब्लिक स्कूल निमशिरगाव, आयडियल स्कूल कोंडिग्रे, नगर परिषद मंडळ उर्दू शाळा नंबर 4 जयसिंगपूर येथील प्रशिक्षणाचा 550 प्रशिक्षणार्थींनी लाभ घेतला, तर 30 तज्ज्ञ मार्गदर्शकांनी मार्गदर्शन केले. प्रशिक्षणादरम्यान डाएटचे प्राचार्य डॉक्टर राजेंद्र भोई, माध्यमिक शिक्षणाधिकारी डॉक्टर एकनाथ आंबोकर व गटशिक्षणाधिकारी सौ भारती कोळी यांनी भेट देऊन मार्गदर्शन केलं. दुसऱ्या टप्प्यातील प्रशिक्षणास सोमवारी दिनांक 24 फेब्रुवारी 2025पासून सुरुवात होणार असून 1 मार्च 2025पर्यंत आहे. डॉक्टर आप्पासाहेब उर्फ सारे पाटील टेक्निकल हायस्कूल उदगाव येथे इयत्ता पहिली ते पाचवीपर्यंत अध्यापन करणाऱ्या शिक्षकांचे, तर आयडियल स्कूल इचलकरंजी फाटा कोंडिग्रे येथे इयत्ता सहावी ते 12वीपर्यंत अध्यापन करणाऱ्या शिक्षकांसाठी आयोजित केला आहे. गटविकास अधिकारी नारायण घोलप, गटशिक्षणाधिकारी सौ भारती कोळी यांच्या मार्गदर्शनाखाली शिक्षण विस्तार अधिकारी, केंद्र प्रमुख, BRC staff यांचे सहकार्य पहिल्या टप्प्यातील प्रशिक्षण सुरळीतपणे संपन्न झालं. INDIACHA AWAJ NEWSसाठी जहांगीर रणमल्ली.